ताज्या बातम्या पाहण्यासाठी 4K चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा. सन्मान्य अविनाशजी कोळी साहेब यांना विनंती करतो की कृपया आपल्या शुभ हस्ते आपण राहुलजी बुधे यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश करायचा आहे. नानाजी आंग्रे यांचे हे चिरंजीव आणि त्यांनी कामोठ्याच्या सामाजिक कार्यामध्ये अतिशय चांगलं योगदान दिलं. प्रभाकर अडेकर, नीरव नंदोला, रेणू सचदेव, रेणू सचदेवा, लता आनंद, नारायण चौधरी, भूषण यादव, दर्शन अनेकर, कृष्णा ननवरे, पवन तांदळेकर, तुषार कुटे, विकास बुधे, विशाल भटकर, अमित चोपडे, त्रिभुवन माने, BK Verma, Sadhu Nikje, रघुवीर खंडुरी, विजय दिलीप कुमार नेहरू, गौतम नरवडे, RC Sharma, Akshay Pokale, Madhav Kudtarkar, Siddhesh Angre, Ram Chavan, Manohar Totre, Arvind Patil, Jalinder Supre, Adarsh Tate. माजी नगरसेविका भूमिका मानवर मॅडम यांचं या ठिकाणी आगमन झालं, त्यांचं हार्दिक स्वागत.
मुंबईला शिकलेला मी एक डॉक्टर, एक MBA आहे IIMमधनं आणि एक PhD आहे. शिक्षणाचा हा बॅकग्राऊंड. आणि सहसा शिकलेला माणूस राजकारणात म्हटलं की बऱ्याच प्रश्नांना उत्तरे द्यावी लागतात. यांना बहुतेक काम नाही आहे, बराच वेळ पडला आहे, अशा प्रश्नांची उत्तरं देत देत मागच्या एक 3-4 वर्षामध्ये प्रवास सुरू केला.
जेव्हा एक प्लॅटफॉर्म मिळाला कामोठे कॉलनी फोरमच्या माध्यमातून, मागच्या 3 वर्षात कोविडच्या दरम्यान जेव्हा कोविडमध्ये पेशंट्सना पहिल्या कोविडच्या लाटेमध्ये हॉस्पिटलला जायचं की घरी राहायचा हा प्रश्न होता, तेव्हा पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून जवळपास 25 डॉक्टरची एक टीम बनवली होती आणि आम्ही अक्षरशः 5,000 रुपयात 14 दिवसाची ट्रीटमेंट द्यायचो आणि घरी जायचो आणि एकाही पेशंटची डेथ झाली नाही. जवळपास 10,000 पेशंटचं आम्ही ट्रीटमेंट केली. कोविडची पहिली लाट, दुसरी लाट, आणि त्याच्यातनं मग समाजसेवेचा हा जो वसा तो सुरू राहिला, एक प्लॅटफॉर्म मिळाला आणि तेव्हा एक अदरवाईज काम करणारा, धंदा करणारा माणूस असा विचार, राजकारणापासून मी दूर राहीन, आमच्या आवडीची नीतिमूल्य आम्ही त्यांच्याबरोबर राहू आणि आम्ही पुढे चलू. एक बॅकग्राऊंड सांगायचं म्हटलं तर अगदी शाळेच्या दिवसांपासनं संघाचा माणूस, संघाच्या प्रांताची भूमिका सांभाळलेली आहे. जवळपास 10 वर्ष दादांना, जोशी साहेबांना हा बॅकग्राऊंड माहीत आहे. पनवेल ते अलिबागच्या पट्ट्यापर्यंत अगदी पाड्यापाड्यात जाऊन काम केलं आहे, पण तुम्ही कुठल्याही माणसाला विचारलं तर ओपनली सांगत नाहीत की मी काय केलं आहे काय नाही. आणि मागच्या 3 वर्षामध्ये जेव्हा फोरमसाठी काम केलं, जवळपास 500च्या आसपास हेल्थ कॅम्प अख्खे कामोठेभर लावले. कॅन्सरचा वॅक्सिनेशनचा, फ्री कॅन्सर वॅक्सिनेशनचा एक कामोठ्यामध्ये मोठा कॅम्प केला. मग विविध चळवळी असतील, पाणी कचऱ्याच्या मोहिमा राबवणं म्हणा आणि त्या तडीस नेणं, यातनं मग सॉरी एक टोन जो पूर्वीचा होता तो बदलायला वेळ लागेल, कारण आता आपण या बाजूला आता काम तडीस न्यायची हमी राहील. तुम्ही सगळे आमच्याबरोबर आहात, दादा आहेत, तुमच्या सगळ्यांच्या सहमतीनं मदतीनं जो वसा सुरुवातीला घेतला आहे तो तसाच पुढे राहील. तुमच्या सगळ्यांचं सहकार्य, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद राहू द्यात, कारण आमच्यावर विश्वास टाकून तिघांवरती, राहुल जे माझे मित्र आहेत, राहुल बुधे जो लहान भावासारखा आहे, आणि ऑलरेडी हर्षवर्धन, तेजस, जी बाकीची मंडळी आहेत, मायका मंदिरातले आमचे सगळे सहकारी, आमच्या प्रेमाखातर करंजाडे उलव्यावरून आलेले जे सगळे आमचे मित्रपरिवार आहेत, फोरममधनं एका शब्दावरती की डॉक्टर चालले तर आम्हालाही यायचं आहे असं सांगितलेले जो माझा मित्रपरिवार आहे, सगळ्यांचा मी मनापासून आभार मानतो. तुम्ही सगळं ज्या विश्वासानं आला आहात आणि ज्या विश्वासानं खांद्याला खांदा देऊन माझे फिनिक्समधले जे मित्र आलेले आहेत त्या सर्वांचा मी आभारी आहे. ज्या विश्वासानं तुम्ही आमच्याबरोबर उभे आहात तो विश्वास दादा, जोशी साहेब, तेजस, हर्षवर्धन साहेब आणि आमचे बसलेले सगळे व्यासपीठावरचे भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे आणि तालुक्यातले, कामोठे शहरातले जे सगळे पदाधिकारी असतील, आम्ही तुम्हाला हमी देतो की ज्या ज्या गोष्टींची कमिटमेंट आमच्याकडनं गेलेली असेल किंवा फ्युचरमध्ये जाईल त्या पूर्ण करायचा आम्ही 100% प्रयत्न करू. आणि दादा तुमचे आशीर्वाद, जोशी साहेबांचे आशीर्वाद आणि तुम्हा सर्व सहकाऱ्यांचे आशीर्वाद आणि साथ अशीच लाभू देत.
सेवा चुकायचा तेरा टक्केचा प्रत्येक वेळेला सर्व ठिकाणी परिस्थिती चांगली नसते. प्रत्येक माणसाचं भारतीय जनता पार्टीविषयी प्रत्येक वेळेला चांगल्या असलेलं प्रश्न आहे.
नेतृत्व अशी एक व्यक्ती करते जी समर्पित वृत्तीनं काम करते, दिवस रात्र काम करते आणि त्याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये भारतीय जनता पार्टीची विषयीची स्वीकारार्हता, विश्वासार्हता ही वाढते आहे. काम करण्याच्या मध्ये सातत्य जे त्यांचं आम्ही पाहतो त्याचं अनुकरण करण्याचा महाराष्ट्र आणि आता रायगडमध्ये आम्ही प्रयत्न करतोय. आणि मला असं वाटतं की मी सांगू शकणार नाही की कुठल्या एका टप्प्यावरती डॉक्टर आणि त्यांच्या सहकार्यांचं मत बदललेलं आहे, पण मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. पनवेलमध्ये भारतीय जनता पार्टीची स्पर्धा करणारे अनेक संघटना असू शकतील, पण आम्ही त्यांना स्पर्धक मानत नाही. ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी काम करते, भारतीय जनता पार्टीला काम करण्याची प्रेरणा मिळते, ती पाहता समाजाच्या हिताचं काम केलं पाहिजे. टीका होते, ठीक आहे, त्या क्षणाला त्याच्याविषयीचं स्पष्टीकरण देऊ, पण टीकेला टीकेनं उत्तर असं प्रत्येक वेळेला करणं हे आम्हाला योग्य वाटलं नाही. मला वाटतं की हेच कुठंतरी स्वीकारून डॉक्टरांच्या सारख्या एक समाजामध्ये उच्च शिक्षित असं एक व्यक्ती, सामाजिक काम करणारे व्यक्ती आमच्यासोबत आले, राहुल यांच्यासारखे तरुण व्यक्ती आमच्यासोबत आले, त्यांच्या सर्व सहकार्य आले, मी त्यांचं मनापासून स्वागत करतो.